रासायनिक खताच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. ज्या खताची शेतकऱ्यांना आवश्यकता असते अशी डीएपीचं खत, युरिया 10-26-26 ही खतं मिळत नाही. 10-26-26 तर गेल्या 4 महिन्यापासून त्याची एक रॅक सुद्धा आली नाही. आणि त्याच्यावर अजून दुसरी गोष्ट म्हणजे की याचं लिंकेज करण्यात येतं. एखादा युरिया घ्यायचा आहे तर त्याच्याबरोबर तुम्ही नॅनो युरिया घ्या, नॅनो डीएपी घ्या, सल्फर घ्या. ज्या खताची शेतकऱ्यांना आवश्यकता नाही असे खतं जबरदस्तीने विकल्या जात आहे, त्याचं लिंकिंग केल्या जात आहे, याच्याकडे सरकारचं लक्ष नाही. त्याच्यामुळे सरकारने अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची लूट करू नये. खताच्या किमती स्वस्त केल्या पाहिजे, लिंकेज कमी केलं पाहिजे, ज्याची आवश्यकता आहे तेच खतं विकले पाहिजे, पण ज्या खताची आवश्यकता नाही ती खतं जबरदस्तीने दिल्या जातात. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे. या बाबतीत सरकारने लक्ष घातलं पाहिजे.